नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कोणत्या गोष्टी टाळायच्या आहे आपण हेच या व्हिडिओमध्ये बघणार आहे. या गोष्टी टाळणं अत्यंत आवश्यक आहे. त्या पूजा, भक्ती आणि घरातील क्षितिज बाधक ठरू शकतात. या दिवशी मांस, मदिरा किंवा मद्यपान करणे टाळावं. कांदा, लसूण किंवा तीव्र गंध असलेल्या भाज्या खाणे टाळावं. खोटं बोलणं किंवा वाद निर्माण करणे टाळावा. इतरांची निंदा किंवा टीका करणं योग्य नाही. अर्धवट पूजा किंवा विधी न संपवता सोडणं टाळावं. तुळशीशिवाय अर्पण करणं चुकीचं आहे. प्रसाद सर्वांना द्यावा, नंतरच आपण खावा. राग, क्रोध किंवा दोष व्यक्त करणं टाळावं. घरात घाण किंवा घरात अव्यवस्था ठेवणं नक्की टाळा. कोणत्याही प्रकारची अपवित्र वस्तू मंदिराजवळ ठेवू नका. मूर्तीवर फक्त फुलं चढवू नका, तर मन एकाग्र करून पूजा करा. श्रीकृष्ण मंत्राचा जप करा, भजन म्हणा. रात्री उशीरपर्यंत जागरण करा. लहान मुलांना अजिबात ताण देऊ नका. खोटे वचन कुणाला देऊ नका. उधारी घेणे किंवा देणे टाळा. घरातील आवश्यक शोर करणे टाळा. रागाने वस्तू फेकणे टाळावं. उशिरा जेवण किंवा अन्न खाणे टाळावे. स्त्री पुरुषांमध्ये भेदभाव करणे टाळावा. नकारात्मक विचार करणे टाळावा. अनावश्यक बाहेरची व्यक्ती आपल्या पूजेमध्ये विघ्न आणेल अशा गोष्टी टाळावा. अपवित्र कपडे परिधान करणे टाळावे. जोरात ओरडणे किंवा इतरांचं लक्ष विचलित करणे टाळावं.